I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no, I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me.
शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आपला अठरावा दिवस सेवन्टी फाय फोर्ट्स चॅलेंजचा. तर तिकडे आपण त्या घराच्या इथे गाडी लावली आणि आपण चाललो आहे भोरगिरी किल्ल्यावर. हा भोरगिरी गड आहे. हा वॉच टॉवर म्हणून काम करायचा पूर्वीच्या काळामध्ये. आणि वरती एक मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे वरती. तर आपण दर्शन घेऊया आणि किल्ला एक्सप्लोअर करूया. बघूया आता कोण भेटतंय वरती की आपल्याला एकट्यालाच करावं लागतं. बट आपल्याला तिथं जायचं, तो गेट आहे तिथून वर जायचं. असं शेता शेताने बाजूबाजूने हा एक रस्ता, एकच पाऊलवाट आहे. तर ती पाऊलवाट फॉलो करायची आणि निघायचं. नेहमीप्रमाणे सूर्य आपल्या पाठीमागे, त्याच्यामुळे आपला चेहरा दिसतोय काळा. तर काय करणार आहे, असं असं करून बोलावं लागेल. असं जायला रस्ता आहे गावकऱ्यांच्या शेतीच्या बाजूबाजूने. आणि एकदम छोटा असा किल्ला आहे भोरगिरी. एकदम थोडंसं पुढे आलं ते बघा, इथे एक पडलेला पूल दिसतो. लांबून मला असं वाटत होतं की तोफा ठेवल्यात की काय, हे बघा ना, कारण मॅप आहे, गुगलला पण मॅप दिसत होता. आणि हा दरवाजा वर जायला पाच मिनटं. हे बघा इथे बाकड्या वगैरे बनवलं आहे बसण्यासाठी, कारण वृद्ध माणसं पण येत असतील किल्ल्यावर, मंदिर आहे बोलल्यावर जर समजा त्यांना दम वगैरे लागला तर चांगला बसण्यासाठी छान एकदम बसण्यासाठी. तर दहा मिनटामध्ये आपण वर पोचलोय. हा जो मार्ग आहे मंदिराकडे जातो, लेणीकडे, आणि हा जो मार्ग आहे वर किल्ल्याकडे जातो. तर आपण आधी दर्शन घेऊया महादेवाचं आणि मग वर जाऊया किल्ल्यावर. आपण वर आलोय आणि बघा इथे महादेवाची पिंड एकदम छान. आणि मग इकडे एक मंदिर आहे. चप्पल काढले म्हणजे कोणतरी गेले आतमध्ये.
पडलो बिडलो ना, पडलो बिडलं तर वाटत लागेल. पूर्ण पाणी. छान वाटतंय बाबा, एक्सपिरियन्स आहे हा एकदम. हे मंदिर आहे पूर्ण पाण्यामध्ये, हे पाण्यामध्ये खूप मासे आहेत, अख्खे मासे आहेत पाण्यामध्ये. पहिल्यांदा असं मंदिर बघितलं असेल पूर्ण पाण्यामध्ये, त्याच्या आतमध्ये पाणी पाणी आहे पूर्ण. आपण परत इथून रिटर्न टू the lobby. चणे वगैरे टाकले इथं पण एक मंदिर आहे. हे नाही पण इथे इथे नक्कीच खोल आहे बरं का, हे नक्कीच खोल आहे. आता आपण महादेवाचं दर्शन घेऊ. मजा आली बाबा दर्शन घ्यायला. काय चाललंय बाबा आयुष्यात माझ्या, काय काय बघायला भेटते आणि काय काय नाही बघायला भेटत. हे महादेवाची पिंड आहे, दर्शन घेऊया मस्तपैकी. जस्ट बाजूने वरती जायला रोड आहे, जाऊया बघूया. इथे एक अजून एक मंदिर आहे बोलतात, इथे झेंडे फडकतात. मजा आली का नाही? एकदम मजा आली मला तर. इथे एक मंदिर आहे. तर आता वैभवी माताचं मंदिर, वैभवी माताचं दर्शन आपण घेऊन इथे भोरगिरी बाबाचं दर्शन घ्यायला आलो. तर आतमध्ये फोटो अलाउड नाही, तर आपण फोटो नाही काढणार आहे आतमध्ये. दर्शन घेऊन परत वरती बघूया, गडावर जायला रस्ता आहे. भारी वाटतं एकदम. आज पूर्ण दिवसभर ऊनच नाही अजिबात. आता भोरगिरी बाबाचं दर्शन घेऊन, म्हणजेच शंकराचं दर्शन घेऊन, महादेवाचं दर्शन घेऊन आपण बघूया वरती जाऊन काय आहे का. ते तर गाववाले बोलतात की वरती काहीच नाही, बट आपण ट्राय करूया. तर ते पहिलं आणि हे दुसरं. ते इथे हे दोन पाण्याचे टाके आणि इथे एक शिवपिंडीचं मंदिर आणि तिकडे वैभवी माताचं मंदिर. ते असे दोन तीन मंदिरांचं दर्शन घेऊन आपण वरती गडाकडे जायला निघूया. आहे रस्ता पुढून, पण लोक तर बोलतायत काहीच नाही तिथे, पण आपण वरती जाऊन बघणारच. सब ते काय नाही. हे बघा इथे किती मोठ्या मोठ्या लेन आहेत. बघूया आपण आतमध्ये जाऊन आता. तर इथे पाण्याच्या टाक्या आहेत एवढ्या, खूप मोठ्या मोठ्या पाण्याच्या टाक्या आहेत.
हे बघा, आणि इथे एक विरांगळ ठेवलेलं आहे. इथे एक अजून एक विरांगळ आहे, तिथे एक विरांगळ आहे. वर काय नाही काय नाही बोलतात आणि वरती काय काय ठेवले. तीन पाण्याचे टाके आणि एक खोली आहे, त्या खोलीमध्ये विरांगळ ठेवलेले आहे. दहा मिनटं वरती आलो असं आपण मंदिरापासून. आणि इथं तर बाबा राडाच आहे, वरती जाऊन दाखवतो तुम्हाला. राजमुद्रा, शिवमुद्रा, पतिपचंद्रलेखेव वर्दिष्ट विश्ववंदिता शाहू सुने व शिवसाईशा मुद्रा भद्रा हे राजते. आणि पुढे गेले की अजून पिंड आहेत, दिसतंय आपल्याला. देवीचं मंदिर आहे आणि दोन तीन पिंड शिवपिंड ठेवलेले आहे. आणि बोलतो वरती काय नाही, एवढं तर आहे बघण्यासारखं. एवढं हिरवं हिरवं आहे का कुठे? फक्त भोरगिरीवर आहे एवढं पाणी. पुढे आल्याच्या नंतर बघा इथे एक तलाव आहे, पावसाचं पाणी इथे स्टोअर होत असावं आणि इथूनच मुरून खाली देवीच्या मंदिरात पडत असावं. कोण येत नाही ना त्याच्यामुळेच हे असं पडलेलं आहे. जर समजा लोक जर वरती येत जात राहिले ना तर बरोबर पाऊल वाट वगैरे सगळं होतं. येत कोण येत नाही म्हणून हे असं सगळं झालं. मुळात मग हे गावकरीच बोलतात ते की काहीच नाही काहीच नाही नका जाऊ. पण वरती आहेत पाण्याच्या टाक्या आहेत, दोन विरांगळ ठेवलेली, एवढे राजमुद्रा ठेवले. अजून इथं वरती पुढे दोन टाक पाण्याच्या टाक्या दिसत आहेत. हो इथे येते पाण्याची टाका, शोधले का नाही वरती? चार पाण्याचे टाके आहेत, चार पाण्याचे टाके, दोन विरांगळ आणि आपली राजमुद्रा. एक पाण्याची टाका, छान. चार वरती पाण्याचे टाके आहेत. तर त्यांनी साठी हा किल्ला बांधला होता. आणि ह्याच्यावर ना जो भीमाशंकर व्यापारी मार्ग आहे, bhorgiri bhimashankar व्यापारी मार्ग, तर तो व्यापारी मार्ग जोडलेला होता. आणि पूर्ण गोल चक्कर मारून परत आपण इथं आलोय बघा. तर इथून आता आपण परत खाली जाऊया. पूर्ण किल्ला एक्सप्लोअर केला आपण, पूर्ण किल्ल्याला गोल, अर बाबू वाचलो पडता पडता. पूर्ण किल्ल्याला दोन गोल वेढा मारला आपण. पूर्ण किल्ला आपण एक्सप्लोअर केला आहे. वरती जरा भीती आहे एकट्याला जायला, कारण खूप सारे गवतं वगैरे उगलेत. पण वरती जा, वरती गेलेच नाही तर तुम्ही किल्ला परत तो तसाच हे बोलतीन काहीच नाही वरती, तुम्ही तिथूनच निघून जाल. त्यावरती टाक्या पार हे होऊन जातील, बुजून जातील टाक्या टाक्या विरांगळ सगळं बुजून जातील. हे ह्याच्या ह्याच्या हे जसं चाललंय ना वरती तसं असं वरती जायचं एकदम सोपं आहे. मंदिर तर आहेच बेस्ट, मंदिरचा तर काय विषयच नाही. मंदिरामध्ये सगळ्यात जास्त मजा आली आपल्याला. पण वरती पण गेलं पाहिजे, बघितलं पाहिजे किल्ला, आपला किल्ला आहे. तर आपण खाली जाऊया आणि मंदिराच्या इथे व्लॉग एंड करून टाकूया. जास्त काय मी बोलणार नाही, बट असं नाही बोललं पाहिजे की वरती काहीच नाही. हाय यार वरती बघण्यासारखं पण. तर तो आहे bhorgiri fort आणि आपण बाजूच्या धबधब्याच्या इथे आलोय. आज मला असं वाटलं होतं की धबधबा बघायला भेटेल, छोटासा का होईना भेटलाय बघायला. जरा आपण इथे पाणी वगैरे पिऊया. पाणी आहे आपल्याकडे, पण मला हेच पाणी प्यायचं. एकदम मजा आली. इथे जरा आपण खेळूया पाण्यासोबत, बसूया मस्तपैकी, काय विषय नाही. तर bhorgiri fort एक्सप्लोअर करायला खूप मजा आली. आणि मंदिरामध्ये आपण जे पाया पडलो ना, बेस्ट, माझ्यासारखं लक्षात राहील की आपण पाण्यातून चालत गेलो आणि मग पाया पडलो. तसं हरिश्चंद्रगडला पण सेम आहे, बट आपण जेव्हा गेलो तेव्हा तिथे पाणीच नव्हतं. पण इथे मजा आली यार, एकदम गारगार पाणी, एकदम तळव्याला एकदम भारी वाटलंय, एकदम थकवा वगैरे सगळे निघून गेले. तर आपण इथे ब्लॉगला एंड करून टाकूया आणि उद्या आपण जाणार आहे मोरगिरी नाहीतर मग मृगगड, या दोघांमध्ये आपण डिसाईड करून त्या किल्ल्यावर जाऊया. आणि जर समजा ते दोन्ही पण नसतील तर मग विसापूर नाही तर मग लोहगड. तर असे चार प्लॅन आहेत, सगळे सेम अंतरावर आहे जिथे आपण काकाकडे राहतो तिथे. तर बघूया कोणत्या किल्ल्यावर जायचं आणि कोणत्या नाही. आणि भेटूया तोपर्यंत. Thank you so much आणि जय शिवराय. Bye bye.